मी प्रथमतः वंदन करतो. शिवजयंतीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित भाजपा युवा मोर्चाचे latur चे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट गणेशजी गोमचाळे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिजामाता कनिष्ठ महाविद्यालयाचे विभाग प्रमुख सन्माननीय बाबासाहेबजी सोनवणे सर, मंचावर उपस्थित देवेंद्रजी आयलाने साहेब, श्रीमंत योगी महाराज या शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय संस्थापक आणि या कॅम्पसचे सर्वे सर्वा माधवरावजी देवमाने साहेब, सार्थ अकॅडमीचे संचालक सन्माननीय सुनीलजी Devmane sir, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि पहिल्यांदाच मंचावरती आल्यानंतर काहीतरी कमी वाटत होती की सगळे शिवबाच दिसायला लागले, जिजाऊ माता मात्र दिसत नव्हत्या. ती कमी ज्यांनी पूर्ण केली त्या आमच्या भगिनी नेहा भोजताई. या कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं सूत्रसंचालन करणारी आमच्या शाळेची गुणी विद्यार्थिनी दिव्या सुरवसे, राधिका कोळी, या रेल्वे गेट हरंगुळ परिसरातील उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी, दोन हजार चोवीस पंचवीसचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार, आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार ज्या विद्यार्थिनीला मिळाला आहे ती विद्यार्थिनी कुमारी साक्षी इर्ले, वैजनाथजी पांचाळ, शत्रुघ्नजी किर्ते, उपस्थित सर्व पालक बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व बाल शिवाजी. खरं तर Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण जे स्टेजच्या पाठीमागे जे बॅनर बघताय तिथं Chhatrapati Shivaji Maharaj जयंती, सार्थ अकॅडमीचा आठवा वर्धापन दिन, chhatrapati Sambhaji Maharaj आदर्श शिक्षक पुरस्कार, Chhatrapati Sambhaji Maharaj आदर्श समाजसेवा पुरस्कार, माधवराव देवमाने आदर्श विद्यार्थी पुरस्कार, एकाच कार्यक्रमामध्ये पाच कार्यक्रम, लक्षात घ्या. म्हणजे हे पंचामृत कार्यक्रम आहे आणि पंचामृत आपल्या सगळ्यांना माहित आहे. पंचामृतामध्ये काय काय असतं? दूध, दही, मध, तूप आणि साखर, एवढा सगळं पंचामृतामध्ये असतं. आणि तेव्हा मग हे पंचामृत आपण एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पूजेच्या नंतर प्रसाद म्हणून घेतो. मला वाटतं आजचा हा जो कार्यक्रम आहे हा पंचामृतानं भरलेला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या नावे मला आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतोय, हे मी माझं परमभाग्य समजतो. कारण छत्रपती शिवरायांनी आपले शौर्य, आपली कल्पकता, आपलं संघटन कौशल्य, राजधर्म पालन त्यासोबतच अनेक शतके पारतंत्र्यात बुडालेल्या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या महाराजांच्या नावे पुरस्कार मिळणं ही साधी बाब नाही. उपस्थित विद्यार्थी, आपल्या सर्वांना मला एक सांगायचंय, एखाद्या मनाला जागा करायचं खूप अवघड आहे, परंतु एखादं मन जागा झालं की ते दुसऱ्या मनाला जागा करतं, दुसरं मन तिसऱ्या मनाला जागा करतं, आणि असे असंख्य मन जर जागी झाली तर एक गाव जागा होतो, एक गाव जागा झाला तर समाज जागा होतो. आणि अशा असंख्य समाजातील विद्यार्थ्यांच्या मनाला जागा करण्याचं काम आदर्श शिक्षक करत असतात. आणि म्हणून या विद्यार्थ्यांमधून नवचेतना जागी करण्याचं काम आमच्यासारखे शिक्षक करतात. परंतु कुणीतरी आमच्या पाठीवरती आमच्या कार्याचं कौतुक करावं, गुणगौरव गुणगौरव करावा असं आम्हाला नेहमी वाटत असतं. आणि ते करण्याचं काम या सार्थ अकॅडमीचे सन्माननीय संचालक सुनील Devmane sir यांनी केलंय. मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आज सार्थ अकॅडमीचा आठवा वर्धापन दिन आहे. मी मराठी विषयाचा शिक्षक असल्यामुळे सार्थ या शब्दाचा थोडक्यात मी अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतो. सार्थ म्हणजे यथार्थ, योग्य, सत्यता याची पडताळणी करणं. आणि म्हणून आदरणीय देवमाने सरांनी या सार्थ अकॅडमीच्या माध्यमातून जे निपुण विद्यार्थी घडवण्याचं काम केलं, यथार्थ योग्य विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांचं जे चालू आहे ते खरंच कर खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आणि त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा सरांना सांगतो की तुमचं जे कार्य आहे सर, हे आमच्यापेक्षाही मोठं आहे. कारण का एका बाजूला शहरातले विद्यार्थी, एका बाजूला या भागामध्ये अनेक विद्यार्थी आमच्याकडे शाळेला आहेत, परंतु अनेक गोरगरीब, मजूर, कष्टकरी असे विद्यार्थी आहेत, असे पालकांचे विद्यार्थी आहेत, यांना घडवणं साधं काम नाही. मी शाळेमध्ये अनेक विद्यार्थ्याची सांस्कृतिक विभाग प्रमुख म्हणून मी तयारी करून घेत असतो आणि त्याच्यामध्ये एवढे काही अडथळे येतात, अडचणी येतात. इथं तर सरांनी वन मॅन शो, आयोजक सर आहेत, भाषणाची तयारी करून तेच घेत आहेत, सगळं काही सर पाहत आहेत. आणि त्याच्यामुळे सर मला तुमचा सार्थ अभिमान वाटतोय. आणि म्हणून आजच्या या Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज माझ्यासोबतच आदरणीय सुडे साहेब यांना Chhatrapati Sambhaji Maharaj आदर्श समाजसेवा पुरस्कार मिळतोय. विद्यार्थी मित्रांनो, Chhatrapati Shivaji Maharaj यांना सुद्धा पर्यावरणाची खूप आवड होती, लक्षात घ्या. आजचे आपले समाजसेवा पुरस्कार प्राप्त यांनाजी सुडे साहेब हे पर्यावरण प्रेमी आहेत. Chhatrapati Shivaji Maharaj आपल्या सैनिकांना नेहमी सांगायचे, स्वारीवरती जात असताना कुठल्याही शेतकऱ्याच्या एकाही पिकाला हात लावू नका.
असे पर्यावरण प्रेमी छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना, अनेक शेतकऱ्यांना शिवाजी महाराजांनी जमिनी दिल्या, त्यांना ब-, बैलजोडी दिली, अनेकांना आपल्या छत्रछायेखाली वाढवलं. आजचे आपले जे धर्मवीर संभाजी Raje यांच्या नावे जो पुरस्कार मिळतोय, समाजसेवा गौरव पुरस्कार, हे जे सुडे साहेब आहेत हे सुद्धा पर्यावरण प्रेमी आहेत. आपल्या latur शहरामध्ये आपल्याला माहित नसेल, जवळपास दोन लाखाच्या वर झाडं लावण्याचं त्यांनी पवित्र काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरं तर मी सुडे साहेबांनाही हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि कार्यक्रमाला खूप उशीर झालाय, त्यामुळं माझं भाषण मी आटोपतं घेतो. शेवटी एक सांगतो, एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्त वेळ रोवली स्वराज्याची. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना पुनश्च एकदा मी अभिवादन करतो, वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.